काय मिरची फ्राय गॅस करायला लागलो.
कोणी बाळवाना त्यांच्या बायकोन सांगितलं टकलं करू नका.
आता नाही तर मग ना तुम्ही
इथं बनणार आता पुलाव राईस. ह्याला तो गेला तुम्ही कोणही होई. ए, इकडे बघ, लोक म्हणतात तो लय गरीब आहे आणि ह्याला तुम्ही कांदा शिरला होता फक्त कांदा, अद्रक लसूण पेस्ट. हम्म टाकते बटाटे टमाटे
बाकी होते ते
नाहीत ना, बटाटे संपले तर
हॅलो सर तुम्ही
टाक बटाटे. मस्त कांदा परतून घ्या.
हा.
स- सगळ्यात सोपी रेसिपी बाळू, एकदा रेसिपी रेसिपी सांग ना.
बघ आधी रेसिपी सांगायला टाइम कोणता काय आहे ते त्यांना सांगा, त्यांना सांगू आपण स्वयंपाक बनवतो दुसरा.
अरे ह्यांना सांग रे बाबा.
सध्या कोणता टाइम आहे, तू काय रेसिपी सांगायला लावतो?
हेच आपली जे केली ती.
आणि हेच रेसिपी पण बघू का आता एकदा.
कांदा टाकला, धणा टाकला, ते काय आहे तुम्हाला पावडर टाकले.
तुला कळत नाही, तू सांग.
मसाला.
तुझ्या हिशोबाने सांग ना.
ते भारत सांगत आहे.
सांग रे भारत.
कोणता मसाला तो?
हे सुहाना टाकला, मटन मसाला, मटन
चोवीस कॅरेट.
हा
मसाला, हा,
अंबारी, सुहाना, जिरी,
हे हे टाकले समजा.
धनिया पावडर,
धने पावडर. हा,
बस बस बस, एवढं सांगायचं.
तेवढं सांगायचं. आम्ही किती टाकतो टाकतो
बस.
काय आता टाकले?
बराबर आहे.
लाल चटणी.
लाल चटणी,
हम्म
टमाटे, एक टमाटे ह्यात का टाकायचं?
पाणी टाकतो, तांदूळ
पाणी
नंतर राईस.
तांदूळ धुवून घेऊ.
गाळून काढा म्हणलं ते.
तर इकडं ही डाळ झाली आहे, आता आपण घेतलं ते मिरच्या फ्राय करून आहे का नाही. आचारी म्हणजे नंबर एक आचारी आमचा बाळू. मस्त पैकी मिरच्या आता फ्राय करून घेतलं खायला तोंडी लावायला.
बाबा लय भारी आहे.
खाली आदळ परत
परात दे, परात दे जा.
जिरा जिरा जिऱ्याचा तडका हे टाकायचं आता.
ते टाक ना.
हे टाक रे,
थांब इकडे.
टाक ना जरा कान कोणी टाक.
टाकून टाक अंगावर. खाली कर, खाली खाली हात.
ये नुसता धर.
जाळंधर सोबत असं आता जाळंधर.
पाणी घे, चल पाणी घे.
तू काय बघितलं,
हा
ते भरून पाणी
टाक पाणी. चल वर
कसलं हे?
ते नव्हे.
जरा पटापटा ते ना हे घे ना यातलं घे.
काय बघतो घोयरा सरोड आहे का तू? ए घोयरा सरोड टाक त्यात.
थांब बरं, हे टाकू दे.
बेस्ट, क्या बात है.
बस का?
टाक थोडा आणखीन, लय गट झालं ते.
टाक का? बस का?
टाक टाक तेवढा हातात.
हम्म, आता बनवा पुलाव राईस टाईट. क्या बात है.
फुकटे कर तू.
काय चटणी टाकायची?
आणि तू कोण आहे?
चटणी नाही
फुकटे राव हे खरंच.
शिजले ना डाळ
दुसऱ्या वस्तूला आणत नाही बाहेर.
हा ठीक आहे, मला आण ना तुम्ही या फक्त.
हो येत जावी.
हो या तुम्ही. हा
त्याला
काय खायची
हम्म, टाक
मग तो काय करून घेतो भाजी किती काय रस्त्याने करून खाते बाबा, हे काय असते नाही हा
उकाळलेलं आहे. आता हे टाकायचं आपल्याला राईस.
अरे गेलं बघा ना कुठं
हे जजमेंट फक्त आचारालाच कळतं किती टाकायचंय काय ते. तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा.
फक्त
हे धर.
घरात काय
हम्म,
हा असा ना काय
त्याला बांधा मावा.
आता हे शिजतंय एकदम पुलाव. चला बाकी जेवताना तुम्हाला दाखवत बघ.
कोणत्या मार्गे आल्या
ओके,
सांगा बालाजी
तर अशा प्रकारे आपला पुलाव हा रेडी झालेला आहे. आणि पुलाव खाण्याच्या शर्यतीमध्ये एक नंबरला हे बघू शकता कोण आहे. वाटत बघत देऊ कवा येईन कवा येईन, कामाला माग खायला पुढं, या असला माणूस आहे. बनवा खरं खोटं आहे?
सांगा तुम्ही नीट बघ का. बाळ्या बाळ्याले बाळ्याले चार बाळ्याले
कसा टप टप कसा टपून बसला बघितलं बाळा?
काम काय केलं विचार.
काहीच केलं नाही त्यांनी. आलाय संडासला गेलाय, इशेच केलं सगळं.
इलेटी
हे सगळं ह्या माणसाने केलंय, सगळं काम ह्या माणसाने केलंय. हसू नको जाऊ दे. हा काय
इलेटी कोण धुतले तर इलेटी धुतल्याच कोणी?
नुसते इसळून काढल्यात तो.
कडे कोणी खाली उतरले?
अबा ते एक कुंडलची कडे आणली ती खाली उतरून.
क्विंटलची वजन
कोणी उतरले मला सांग. हात त्याच्या हातात दुखायला लागले, हात दुखायला.
अबा बाबा, एवढं एवढं कशाला केलंय बॉस?
कोणी कोणी उतरले सांग, बाकी बोलू नको.
खरंय रे बाबा तुझं खरंय.
किती दोन्ही क्विंटलची होती कडे.
अरे रताळ्या तुला फक्त जार आण म्हणलं, जार आणला नाही सुद्धा.
गाडी पाठवली ना.
अरे ही काय गाडी गेली आपली भाई आत्ताच.
हा गाडी पडली.
आपलं काम म्हणजे तसलं सॉफ्ट काम असतं एकदम, जास्त लोड घेत ना आपण.
वा वा डेंगणार आहे तू.
हे घ्या बरं, चला हे झाला पुलाव आता मस्त खिचिंग घ्या आपण. चलो
खिचो खिचो खिचो.
खिचो खिचो पुलाव रेडी. आता जेवायचं, चला.